आज सकाळपासून जास्त त्रास झाला.
आजच, आता थोड्या वेळापासून.
सकाळपासून.
तुम्हाला हे जे आता सगळं सांगितलं मला, हे कधीपासून आहे?
सकाळपासून.
आज सकाळपासून. बरं, तर मग एक काम करा, ॲडमिट होऊन जा. ठीक आहे. BP pulse normal आहे, पण शुगर 77 आहे. आता ॲज अ डॉक्टर जी मी ॲडवाईस देणार, on that basis, on health grounds he should be admitted, right? So please admit him. So please get him admitted in the hospital.
नाही.
Sugar 77 आहे ना, मग इथं नाही होऊ शकत ना ते मॅनेज. इथं ज्या ठिकाणी आहेत ते.
तुम्हाला मॅडम ऍडमिट व्हायला सांगतात.
ॲडमिट व्हावं लागेल तुम्हाला.
तुमच्या तब्येतीसाठी तुम्हाला मॅडम ऍडमिट व्हायला सांगतात.
मॅडम, आम्ही
हं.
मॅडमला हे विचारा की डेंजर झोन मध्ये माणूस किती शुगरला जातो?
काय काय?
मॅडम,
शुगर.
किती शुगर कमी झाल्यावरती?
शुगर.
सी, तसं नाही सांगता येणार. It depends on person to person. It varies from person to person, okay? And right now त्यांना maybe he might be having some infection, so let's not take the risk ना. Get him admitted. Admit करून टाका त्यांना.
त्यांना विचार, त्यांना मला ॲडमिट.
ॲडमिट करून टाका.
दीपक भाऊ, आपण ॲडमिट व्हावं असं सर्वांची इच्छा आहे.
आम्ही मॅडम इथं उपचार घेण्यासाठी आलेलोच नाही आहे.
काय काय?
आम्ही उपचार घेण्यासाठी आलेलो नाही आहे. आम्ही आमरण उपोषण करतोय.
पण आम्ही तर तुम्हाला ट्रीटमेंट देण्यासाठी आलेलो आहे ना.
तुमचे आभार आहे. तुमचे आम्ही आभार व्यक्त करतो.
नाही नाही, तसं नाही हो, तसं नाही. आमचं ते कर्तव्य आहे, आमचं कर्तव्याचं आम्हाला पालन करावं लागेल ना. हो.
आम्ही तुमचे आभार व्यक्त करतो.
तसं नाही, तुमचे आभार घ्यायला नाही आलो भाऊ.
तुम्हाला आमच्या तब्येतीची काळजी आहे. पण ज्या मायबाप सरकारकडं आम्ही जी मागणी घेऊन इथं बसलो आहे, त्या मायबाप सरकारला आमची काळजी नाही आहे.
हं.
ही आमची फार मोठी समस्या आणि शोकांतिका आहे.
मग आता काय मार्ग काय काढायचा सांगा तुम्ही आता.
त्याच्यामुळं नाही.
तुम्हीच मार्ग सांगा, कारण की ट्रीटमेंट तुमची इथं होऊ शकत नाही, त्याच्यासाठी तुम्हाला ॲडमिट करावं लागेल.
आपण मॅडम, आपले आभार.
हं.
आपण आमच्या काळजीपोटी इथं आलात.
हं.
आपण हा आपला मेसेज आपल्या वरिष्ठांना देऊन टाका किंवा काय आमची तब्येत आहे आणि आमचं काय म्हणणं आहे ते तुम्ही सांगा.
ते तर मी देणार. ते तर
आम्ही उपचार घेत नाही, आम्ही ठरवलेलं आहे. आता याच्या पलीकडे जाऊन मी सांगतो,
हं.
मला अगोदरचे डॉक्टर आले, सांगितले होते त्यांनी पाणी प्या, तर मी 2-3 वेळेस पाणी पिलं.
ORS दिलं तर ते घेतलं का तुम्ही?
ORS नाही घेतलं, पण पाणी पिलं.
मग आता घेणार आहात?
आता आम्ही ORS नाही, पाणीही घेत नाही मॅडम, काहीच नाही घेत, पाणीसुद्धा घेणार नाही आता.
काहीच घेत नाही. बरं, ठीक आहे. मग मला माझ्या वरिष्ठांना तसं इन्फॉर्म करावं लागेल, कारण की म्हणजे मला जे काम सांगितलं आहे ते माझं कर्तव्य आहे, त्याचं मी पालन करते आणि करणार. आता तुमच्याकडनं हे रिफ्युजल आलं आहे, त्याच्यात ते मला इन्फॉर्म करावं लागेल. म्हणजे तुम्ही तयार नाही आहेत ह्या गोष्टीसाठी.
येस, बरोबर.
ओके, धन्यवाद.
बांधवांनो, या ठिकाणी दीपकभाऊ बोराडे साहेबांनी अन्नत्याग केलेलाच आहे.
करावं लागेल हां, राईट.
डॉक्टरांनी या ठिकाणी त्यांना औषधोपचार घ्यायला सांगितले. तब्येत खालावलेली आहे, परिस्थिती बिकट आहे, परंतु त्यांनी स्पष्टपणे या ठिकाणी सांगितलं की या धनगर जमातीसाठी मी औषधोपचार घेणार नाही आणि सरकार.